मुख्यमंत्री फडणवीसांकडून एकनाथ शिंदेंची कोंडी केली जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नगरविकास विभागाच्या उधळपट्टीला चाप लावण्यात आलाय. विकास कामांना मंजुरी आधी मान्यता घेण्याच्या फडणवीसांच्या सूचना मिळाल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री फडणवीसांच्या नगर विकास विभागाला सूचना करण्यात आल्या. एकनाथ शिंदेंच्या एकाधिकारशाहीवर फडणवीसांचा अंकुश बसवण्यात आल्याची सध्या चर्चा सुरू आहे. दरम्यान यावर विजय वडेट्टीवारांनी काय टोला लगावलाय आपण पाहूयात.
सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत, यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या देवेंद्र फडणवीस आहे आणि बैलगाडी खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वरचष्मा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. पण मी एक सांगतो की कुठे ना कुठेतरी या ठिकाणी बैलगाडींच्या ज्यांच्या हातात बैलगाडींच्या बैलांचे दोर आहेत ते ओढण्याचं काम, कासरी ओढण्याचं काम जोरात सुरू आहे, एवढा त्याचा अर्थ निघतो.